नमस्कार मित्रांनो, आता आपण जुन्नर शहरामध्ये आहोत. आज आमच्यासमोर जे कुटुंब बसलेलं आहे, पीडित कुटुंब आहे. आता तुम्ही म्हणाल की हे कुटुंब पीडित का, यांच्यावर नेमकी कशा प्रकारचा अन्याय झालेला आहे. अनेक ठिकाणी लग्न जमवायच्या उद्देशाने फसवणूक केली जाते. लग्न झाल्यानंतर 7 ते 8, 10 दिवसामध्ये मुलगी ही निघून जाते, दागिने घेऊन जाते. ते लग्न ठरवण्यासाठी ठराविक मध्यस्थी असतात, त्या लग्नाला पैसे द्यावे लागतात. असंच एक पीडित कुटुंब आज आपल्यासोबत आहे. नेमकी काय घटना झाली, ही सगळी घटना आपण त्या मुलाकडनं आणि त्यांची आई माझ्या शेजारी बसली आहे, त्यांच्या शेजारी, त्यांच्याकडनं आपण ती घटना जाणून घेणार आहोत. भाऊ नमस्कार.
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 हे सगळं म्हणजे कुठून सुरुवात झाली? लग्न मुलाचं करायचं आहे, त्यानंतर सुरुवात कुठून झाली, स्थळ कोणी दाखवलं आणि कशा पद्धतीने हे सगळं प्रकरण पुढे गेलं?
सर्वप्रथम पहिले आमचे माझे मामा राजेंद्र दत्त गीते, राहणार कोतुळ, आणि माझी आई त्यांच्या गावची.
हं. बरं. हं. हं.
म्हणजे माझ्या मामांनी ही गोष्ट त्यांचा मित्र गंभीरे, डॉक्टर गंभीरे, हे जनावरांचे डॉक्टर आहेत, त्यांचं ते हॉटेल आहे.
हं. हं. कुठले आहेत हे डॉक्टर गंभीरे?
कोतुळला.
कोतुळला.
हां.
बरं.
तर ते हे मामांनी आमच्या गोष्ट गंभीरेंना सांगितली का असं असं.
म्हणजे तुमच्या सख्खे मामा आहेत ते.
सख्खे मामा.
तुमच्या मामांनी बाबा भाच्याचं लग्न जमवायचं म्हणून ती गोष्ट त्या डॉक्टरांच्या कानावर घातली.
हो हो, बरोबर.
हं. बरं, पुढं?
तर मग ते तिथेच हे लोक यायचे त्यांच्या हॉटेलमध्ये. तिथे हॉटेल आहे गंभीरांचं, त्या हॉटेलमध्ये ते लोक तिथे नाश्ता बिष्टा करायला यायचे.
कोणाचं, त्या डॉक्टरांचंच हॉटेल आहे का?
हां, तिथे हॉटेल आहे गंभीरवाडीला, वाडीमध्ये.
बरं, म्हणजे कोतुळच्या तिथेच.
हो, कोतुळच्या तिथेच.
हं.
तर ते ते त्यांनी ही गोष्ट गंभीरांना सांगितली.
हं.
गंभीरांनी त्यांची हे लोकांची चर्चा व्हायची हॉटेलमध्ये येऊन की असंच
अच्छा, म्हणजे ते जे मंडळी त्या हॉटेलमध्ये यायची नाश्ता वगैरे करायला, तर त्यांची चर्चा झाली.
यायची, हां, त्यांची चर्चा व्हायची त्यांची.
हं. हं.
मग ते घेऊन आले त्यांना.
हं.
मग ते गंभीरेला मामाने सांगितलं असं मामांना आमच्या की असे असे लोक येतात, हे असे असे मुलगी आहे, काय करायचं?
हं. हं.
तर मामा म्हटले ठीक आहे, आमच्या घरी घेऊन ये त्यांना, आपण सविस्तर विचारू त्यांना कसे काय कसं कुठे लोक आहेत काय आहे, सगळी माहिती घेऊ त्यांची.
हं.
मग ते मामाच्या घरी आले त्या दिवशी, ज्या दिवशी लग्न करायचं त्या दिवशी. मग आम्हाला आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही मुलगीला फोटोवर पाठवा, त्यांची चौकशी करा पहिली ना, आणि मग आमच्या इकडे घेऊन या.
हं. हं.
तर ते 12-1 वाजता इकडं कोतुळवरून मावशी घरी, पांगरी मातो आमची मावशी राहते तिथं ती घेऊन आली त्यांना.
बरं. हं.
त्याच्यानंतर मग आमचं बघायचा कार्यक्रम झाला वगैरे सगळं झालं. ती मुलीची मावशी, तिची आई, तिचे दोन मामा तिचा कोण मानलेले मामा होते, ते ते सगळे घेऊन तिथे आले होते. त्यांचे बी दोन, हा मुलगी त्यांच्या संग होती.
मुलगी पण होती तिथं? हं.
ते झाल्यानंतर मग आम्ही त्यांना सांगितलं की ठीक आहे, मुलगी आम्ही पसंत केली बुवा, असं पुढचं काय आता बोलणी करायची पुढं. तर मामा म्हटले असं असं की त्यांनी असं असं अट घातली की 2 लाख रुपये आम्हाला रोख पाहिजे.
कोणी अट घातली?
ही अट मुलीच्या मावशीने घातली ती.
मुलीच्या मावशीने?
हां.
बरं.
का मुलीच्या आईची तब्येत खराब असते, तिच्या आजारपणासाठी तिच्या मुली तर हे तर कमवत होती ना, ती असं काय तर काम करत असेल तर त्या 2 लाख रुपये त्यांना आणि मग ती लग्न करून घ्या तुम्ही, इतर खर्च न करता.
हं. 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 बरं, मग पुढं काय काय म्हणजे कसं कसं म्हणजे तुम्ही ती अट मान्य केली?
मग आधी आम्ही मान्य केली.
हं.
मग तिथून आम्ही इकडं आमच्या घरी आलो जुन्नरला.
हं.
आणि इथं आल्यावर आम्ही मग इथून सगळं झालं ठरलं आणि मग कुलस्वामी वड ट्रस्टला ते आपण लग्न करायचं ठरवलं त्या दिवशी आम्ही त्या दिवशीच.
बरं. हं.
मग ती आम्ही म्हटलं एवढी घाई कशासाठी करायची ना, ते म्हटले मुलीची आई आजारी असती, उद्या काय कमी जास्त झालं तर त्याला कोण जाऊ जरा असं तसं ती म्हणली होती त्याने आम्हाला.
हं. म्हणजे त्या मंडळींनी घाई केली की उरकून घ्या.
हा, घाई केली का का नको बुवा, हे आजच आज उरकून घ्या.
हं. हं.
मग आम्ही इथून सगळे वडला गेलो लग्नासाठी. आहे तसं परिस्थिती असंच आहे तसंच गेलो तसंच नव्हतं का आता.
बरं, मग आहे तसंच, कोणती तयारी न करता.
मग तिथं आम्ही 6:30च्या सुमारास आम्ही लग्न लावून घेतलं. 6:30 11/12 2024 24.
किती तारीख होती ती? 11/12/2024.
हां.
बरं. हं.
मग तिथून आम्ही लग्न लावून संध्याकाळी घरी आलो. ह्या लोकांना
लग्नाला कोण कोण हजर होतं त्यांच्याकडनं?
त्यांच्याकडून मुलीकडून तिची मुलीची आई, मुलीची आई, तिची मावशी, दोन तिच्या तिथले कोणतरी स्त्रिया होत्या आणि तिचे मामा आणि तो मावस भाऊ होता कोण मांडलेला, ते सगळे त्याचे 4-5 जण होते.
हं? मुलीकडनं? हं. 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 बरं, म्हणजे लग्न वैदिक पद्धतीने झालं तिथं?
हां, वैदिक पद्धतीने झालं तिचं.
त्याचे फोटोग्राफ्स वगैरे सगळे तुमच्याकडे आहेत?
सगळे आहेत.
बरं, त्याच्यानंतर पुढं काय काय झालं? लग्न झालं, तुम्ही घरी आले?
घरी आलो. घरी आलो मग आम्ही इथं थोडं धेडबावर नाचवलं आणि मग त्यांना मग इकडे शेजारी आमची चुलतीचं घर आहे, तिथं आम्ही त्यांना पेमेंट करून टाकलं आणि ते गेले निघून मग.
हं. पेमेंट कोणाच्या हातात दिलं ते?
ते ते मावशीच्या हातात दिलं होतं.
तिच्या मावशीच्या हातात.
हां, घरामध्येच आमच्या शेजारी चुलतीच्या घरामध्ये.
कुठं दिलं ते? कोणत्या? अच्छा, म्हणजे तुम्ही इथं शेजारी जे तुमचं चुलत्याचं घर आहे त्याच्यामध्ये रोख स्वरूपात त्यांना 2 लाख रुपये दिले.
हां. हं, हं. त्या आणि त्याचा व्हिडिओ पण काढलेला आहे आपला, त्याचा व्हिडिओ पण आहे.
अच्छा, म्हणजे ते पैसे देतानाचे व्हिडिओ पण आहे.
व्हिडिओ काढून काढले.
ते लग्नाच्या झाले त्या दिवशी संध्याकाळीच दिले आणि ते लोक लगेच निघून पण गेले सगळे.
संध्याकाळी दिलेले. ते लोकं निघून गेले. हां.
म्हणजे त्याच्यानंतर पुढं
मुलं मग मुलगी 8 दिवस चांगली राहिली, वागत होती, चांगली राहत होती.
नाही, तुम्ही नंतर मग धार्मिक कार्यक्रम समजा पूजा वगैरे काय?
पूजा वगैरे घालायची होती त्यावेळेस ती म्हटली ना, मग चौथ्या दिवशी पिरियड आला ना, ती पूजा रद्द झाली.
बरं, म्हणजे चौथ्या दिवशी तुम्हाला पूजा घालायची होती, परंतु त्यांनी कारण सांगितलं नैसर्गिक याचं.
घालायची होती ती म्हटली पिरियड हा नैसर्गिक हे मला हे आलेले आहे, त्यामुळे मी काय घालू शकत, तुम्ही घालू नका, थोडे दिवस थांबा, असं विषय.
हं. हां. हं. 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 मग त्यानंतर पुढं काय झालं?
पूजा घातलीच नाही.
म्हणजे तिने जे सांगितलं आहे बुवा अडचण आलेली आहे मला, तर आपण धार्मिक कार्यक्रम नंतर करू असं सांगितलं, बरोबर?
पूजा घातलीच नाही. हां हां. हं.
मग तुम्ही ती पूजा रद्द केली.
त्याच्यानंतर पुढं काय, म्हणजे पुढं काय झालं?
पुढं मग आम्ही शेतामध्ये गेलो, आम्ही आई मी कामाला.
हं.
तिला एक दिवस नेलं होतं शेतामध्ये. ती म्हटली मला काय जमत नाही. म्हणलं ठीक आहे, तू घरी काम कर ना. आई म्हटली आता मग आई म्हटली राहून तिला लगेच लगेच सवय, कोणाला लगेच सवय नाही नसती कामाची बाबा शेतामध्ये कामाची.
हं, हं. हं, हं.
आई म्हणली राहून दे एक दिवस तिला, एक दोन दिवस राहून दे शिकत नंतर.
नाही, मी म्हटलं तुला करमत नाही ना, मग तिथे येऊन बस ना आमच्यापाशी. तर ती म्हटली एक दिवस आली ती ती म्हटली नको मला नाही करमत शेतामध्ये पण.
बर बर.
मग म्हटलं थांब इथं घरामध्ये. तर त्याच्यानंतर ती असं सारखी फोनवर बोलायची बाहेर जाऊन. तर आमचे लोक यायचे जायचे, ते सगळे म्हणायचे ती सारखी फोनवर बोलती, फोनवर बोलती, तुम्ही शेतात घेऊन या तिला. तर आम्ही एक दिवस नेलो होतो शेतामध्ये. त्याच्यानंतर मग 8 दिवसाच्या नंतर ते दोन लोक आले तिच्यामधलेच आणि ते तिला घेऊन गेले.
हं.
ती सारखी फोनवर सांगायची, म्हणजे बोलायची सारखी फोनवर, तिचं कॉन्टॅक्ट चालूच असायचं.
हं. हं.
आम्ही म्हटलं बोलत असेल तिच्या नातेवाईकांसंग, तिच्या आई संग.
आम्हाला वाटलं त्यांची कोण असेल जवळची कोणतरी असतील नातेवाईक, मग बोलते जाऊन बोलते आपलं एकदा दोन झालं तिचा विषय.
पण त्याच्या
आता ती म्हणलं ते ते आम्हाला एवढं कळून नाही आलं का ती असं हे करते म्हणून असं खोटं नाटं
मग तुमच्या असं कधी सकाळ संध्याकाळ लक्षात नाही
नंतर आम्ही
बनाव.
आलं का?
नाही नाही
हं.
अहो, आम्हाला असं वाटलंच नाही निघून जाईन, निघून जायचं असं तर असा प्रकार घडवलाच नसता ना.
हा, म्हणजे कधी आपल्या याच्यात असं झालं नाही त्याच्यामुळे तुम्हालाही वाटेल.
झालंच नाही कधीच. हां, कुटुंबात असं काही घडलंच नाही ना, असं
झालंच नाही कोणाचंच नाही ना.
हं.
कसं का होईल ते.
आपण मुलीप्रमाणे तिला जीव लावला, असं तसं हे आहे ते आहे.
हं. घरामध्ये कशी वागायची?
घरामध्ये एकदम व्यवस्थित बघायची बरं, तिला काहीच म्हणजे असं कोणाला शंका जाणार नाही असं वाटत राहायची ती एकदम, का ती वाश पळून जाईल म्हणून.
वाटतच नव्हतं ती जाईन म्हणून. काम बिम करायची व्यवस्थित, भांडे बिंडे सगळं धुणं वगैरे सगळं व्यवस्थित करायची, जेवण करायची. आम्ही शेतातून आलो का चहा वगैरे द्यायची आम्हाला, ती सगळं करायची आपल्या घरातल्या बाईसारखं.
हं, हं, हं.
आणि आम्ही ते गेलो शेतामध्ये का इकडे हिचं फोनवर चालूच असायचं. आणि त्याच्यानंतर 4 वाजता हे आमचे शेते पाठीमागच्या मुलांनी सांगितलं का का संजू काकाची काकी दोन माणसांच्या बरोबर गेली निघून स्कूटीवरती.
बरं.
तर आम्ही म्हटलो आता आमची जाऊबाई पाठीमागे राहतात, त्या म्हटलं अगं ती मुलगी तर गेली म्हणतात गाडीवरती निघून.
हं. हं.
तर मग आम्ही मग तिथून पुढे शोध घेतला.
हं.
तर त्याच्यानंतर मग आम्ही म्हटलो का आता काय करायचं बाई.
हां.
तर मी ती मग बघितलं अशा लाईटी चालू, हे दरवाजा उघडा, हा दरवाजा उघडा, आणि बघत होतो ही तर गेली निघून. तर आम्ही मग कपाट चेक केलं, म्हटलं हिने काय नेलं का काय कपाटून बघू द्या. तर साड्या वगैरे माझं काय होतं ते सगळं व्यवस्थित होतं, त्याच्यातलं तिने काहीच नेलं नाही. फक्त माझ्या मुलीने तिला 2 ड्रेस आणले होते, ते नवीन गाऊन आणला होता तो, एवढंच घेऊन गेली ती, बाकी काही नाही नेलेलं.
किती वाजता ती निघून गेली इथून?
4 वाजता सकाळी, हा संध्याकाळी 4 वाजता मुलं शाळेतून येतात ना त्यावेळेस.
संध्याकाळी 4 वाजता. संध्याकाळी 4 वाजता. हं. त्यावेळेस तुम्ही शेतात होते दोघे जण?
हो, आम्ही शेतात होतो दोघं पण.
हां, शेतात.
असंच गेलं दार उघडं ठेवून ती,
म्हणजे घर बी उघडं ठेवून निघून गेली?
घरच उघडं ठेवून गेली.
हां,
म्हणून तर आमच्या जाऊबाईंनी बघितलं ते मुलं शाळेतून येत होते, तर आम्ही म्हटलं इथं कुठं भुयाळीकडं सिटी स्कॅन हा कॅमेरे बिमेरे
हं.
कॅमेऱ्यावर असते मग चेक करावं, पण ते नाही कुठंच नाही
आहेत का, तर ते नाही नव्हते तिथं
म्हणजे
भेटलं आम्हाला ते कॅमेरे.
कॅमेरे वगैरे.
कुठंच आढळून आले नाही.
नाही नाही, कॅमेरे
नाही नाही.
नंतर काय संपर्क?
संपर्क काय ना, मग आम्ही दुसऱ्या दिवशी मिसिंग कंप्लेंट दिली.
जुन्नर पोलीस जाऊन.
नाही, त्याच्यानंतर आम्ही तिला फोन लावला, यांनी फोन लावला, ती बाई ती मधुस्ती होती ना ती लोक, त्यांना आम्ही फोन लावला, म्हटलं बघू आता मिळाली तर, गेली तर जाऊ दे, आता ती गेलीच आहे, आता ती काय येण्यासाठी गेली नाही, पण आपल्यावर शंका नको ना काही कुठे गेली उद्या
तिच्या मावशीला फोन लावला होता त्या दिवशीच. ती मावशी म्हटली 2 दिवसांनी येईन ती. ती काय 2 दिवसांनी आलीच नाही. आणि मावशीचा फोन बंद, सगळ्यांचे फोन बंद.
हा, ती बाई होती ना जमवायला, तर तिला आम्ही सांगितलं लगेच असं असं झालंय, ती मुलगी काय आमच्याकडे नाही, ती निघून गेली, ते दोन माणसं आले आणि ती त्यांच्या गाडीवर निघून गेली. मग आम्ही तेव्हापासून ते प्रकरण आहे चालू केलं असं कंप्लीट.
नाही नाही, ते जे तुमचे मामा जे होते, मामांचे मित्र होते गंभीर डॉक्टर, त्यांच्या हॉटेलमध्ये ते लोक यायची ना, मग तुम्ही त्यांच्या कानावर घातलं का हा विषय?
हां हां घातलं ना. त्यांनी घातला, त्यांनी त्यांची चौकशी पण केली, पण ते ते जे राहायचे ना ते पळून गेले ते सगळं ते.
त्याची मावशी कुठली होती?
मावशी आमचे मामा जे होते ना, ती मावशी तिकडली होती अकोल्याची.
अकोल्याची.
त्याची मावशी.
हा, ते ते गंभीर आणि ते मामा आमचे जे त्यांच्या घरी जाऊन आले तर तिथून ते पळालेले सगळे, ते कोणच नाही.
म्हणजे ते फेक पत्ता होता त्यांचा?
सगळा फेक पत्ते होते त्यांची.
आणि ती मुलगी कुठली होती?
ती नाशिकची मुलगी होती.
तिकडे गेलते का तुम्ही?
हा, तिकडे आमच्या मामा ती चौकशी करून आले, ते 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 त्या पत्त्यावर कोण पण राहत नाही ते.
मग तुम्ही पुढे पोलिसात तक्रार दिली का?
दिलीत ना पोलिसांना तक्रार दिलेली मी. मिसिंग कंप्लेंट केली पहिली, नंतर मग ते मिसिंग कंप्लेंट मी काय ती मिळून नाही आली, मग SM केली मी, FIR दाखल करायला लावली त्यांना त्याच्यावरती. अजून काही FIR दाखल झाली नाही त्यांची.